हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5. आणि आपण पाहिलं भाऊच्या धक्क्यावरती अंकिताला अक्षरशः दरवाजे ओपन केले होते आणि तिला घराबाहेर जाण्यासाठी सांगण्यात आलं होतं. अंकिताच्या इलिमिनेशनचा पूर्ण ड्रामा आपण पाहिलेला आहे आणि हा ड्रामा जो केला गेला तो खरंच गरजेचा होता, कारण अंकिताचे थोडे डोळे आता उघडे झालेले आहेत की आता तिला स्ट्रॉंगली गेम खेळण्याची गरज आहे आणि अभिजित, निक्की यांच्यामध्ये पडण्यापेक्षा आता तिने स्वतःचा गेम दाखवण्याची गरज आहे आणि त्यामुळे हा जो ड्रामा होता तो तिच्यासाठी I opener होता असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं की आता याच्यानंतर अंकिताचा छान गेम आपल्याला दिसेल. तर या एपिसोडमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी दिसलेल्या आहेत. जान्हवी आणि पुढारीचं भांडण दिसलेलं आहे, निक्कीचं आणि अंकिताचं कम्युनिकेशन दिसलेलं आहे आणि वैभवचं नॉमिनेशन दिसलेलं आहे जे त्यांनी निक्कीसाठी केलेलं आहे आणि अजून बऱ्याच गोष्टी आपल्याला इथे दिसलेल्या आहेत आजच्या एपिसोडमध्ये. पण मेन पार्ट जो होता तो नॉमिनेशनचा होता की आपण पाहिलं की मागच्या आठवड्यामध्ये अरबाज आणि निक्कीने मिळून सगळ्यांना अगदी उल्लू बनवलं, प्रेक्षकांना पण अगदी धोकेबाज म्हणता येईल त्यांना की प्रेक्षकांना पण धोक्यामध्ये ठेवलं त्यांनी. आणि एवढा ड्रामा करून, एवढं सगळ्यांना धोका देऊन, सदस्यांना धोका देऊन तरीसुद्धा घरातल्या लोकांनी त्याला नॉमिनेट केलं नाही याचं खूप आश्चर्य वाटतंय मला. कारण अरबाजच्या मागे सगळ्या लोकांचा वेळ पूर्ण आठवडा गेला होता. अंकिता असू दे, आर्या असू दे, पॅडी दादा, डीपी दादा, सगळ्यांचा वेळ अरबाजने खाल्लेला आहे पूर्ण मागच्या आठवड्यामध्ये. तरीसुद्धा या लोकांनी अरबाजला नॉमिनेट केलेलं नाही आहे, निक्कीला पण नॉमिनेट केलेलं नाही आहे, तर नॉमिनेट केलेलं आहे सूरज किंवा मग पुढारी यांना. तर का असं की मग का अरबाजला या लोकांनी नॉमिनेट केलेलं नाही आहे? म्हणजे सूरज ज्याला सगळेजण म्हणतात की याला गेम कळत नाही किंवा याला समजत नाही, परंतु सूरजला मला असं वाटतं गेम म्हणजे समजलेला आहे, त्याला एक्सप्लेन करता येत नाही आहे, परंतु सूरजने एकट्याने फक्त निक्कीला आणि अरबाजला नॉमिनेट केलेलं आहे. म्हणजे अरबाजचं नॉमिनेशन नंतर त्याने कन्फ्यूज होऊन नंतर पाठीमागे घेतलेलं आहे, परंतु त्याला ते कळालेलं आहे की या दोघांना नॉमिनेट करायला हवं. पॅडी दादांनी फक्त अरबाजला नॉमिनेट केलेलं आहे, बाकी कुठल्याही सदस्याने अरबाजला नॉमिनेट केलेलं नाही आहे. म्हणजे का याच्या मागचं कारण मला खरंच समजलेलं नाही आहे की हा व्यक्ती जो सगळ्या तुम्हाला फसवतोय त्याला नॉमिनेट करायचं सोडून तुम्ही बाकीच्या सदस्यांना नॉमिनेट करताय, तर ही खूप मोठी चूक या सदस्यांची मला असं वाटतंय. दुसरी गोष्ट आहे आर्याची. म्हणजे आर्याला अरबाजच्या इतकी पाठीमागे ती करत होती आणि ती खुश होती त्याच्याबरोबर जोडी झाली म्हणून, तर ती आर्याला अरबाजने नॉमिनेट केलेला आहे, अरबाज आणि निक्कीने. म्हणजे आर्याला ही आता थोडीशी तरी समज यायला हवी. म्हणजे जी मुलगी धाकड गर्ल, जिला म्हणजे अगदी असं वाटत होतं मीनल शहाच्या बरोबरीला ही येईल असं वाटत होतं, खूप चांगला गेम दाखवेल, इंडिपेंडंट खेळेल, तर ही अरबाजच्या मागे अशी हे झालेली आहे आर्या. तर शेवटी अरबाजने सुद्धा तिला नॉमिनेट केलेलं आहे की तिला खेळाची समज नाही आहे.
तर आर्याने आता गेम सुधारण्याची गरज आहे, तिने थोडा विचार करण्याची गरज आहे. तर चला बघूयात आजच्या पूर्ण एपिसोडमध्ये काय काय झालेलं आहे. एपिसोडच्या सुरुवातीलाच आपण पाहिलं निक्की आणि अरबाज दोघं बसलेले आहेत आणि निक्कीची कंप्लेंट आहे की बाबा तू आर्याबरोबर असा कसा बसतोस, म्हणजे biggboss ने सुद्धा तुला टोकलं बीचवरती वगैरे बसतोस की काय, तसा तू कसा बसलास आणि मी जर तुझ्या तसंच जर करून दाखवलं तुला तर तुला कसं होईल. म्हणजे हे मागच्या आठवड्यामध्ये यांचं लुटूपुटूचं जे भांडण होतं बघा कसं पटकन मिटलेलं आहे हे भांडण आणि दोघं आता पुन्हा कशा गोष्टी करतायत. म्हणजे किती फसवायचं याला पण काही लिमिट असते. आणि आज आपल्याला दिसतं या दोघांचं जे बोलणं झालंय त्याच्यावरनं की किती या दोघांनी जे आहे धोकेबाजी केलेली आहे आणि आता त्यांचं भांडण मिटलेलं आहे आणि आता छान गोड गप्पा ते मारत आहेत. पण मला असं वाटतं की प्रेक्षकांना हे खरंच नाही पाहायचंय. अरबाज आणि निक्कीची लव्ह स्टोरी, ब्रेकअप हे बघण्यामध्ये प्रेक्षकांना खरंच इंटरेस्ट नाही आहे. प्रेक्षकांना जर लव्ह स्टोरीज पाहायची असेल तर त्यांच्यासाठी मूवीज आहेत, चांगले हिरो हिरोईन्स आहेत, त्यांचे मूवीज जाऊन पाहतील, ते लव्ह स्टोरी पाहतील किंवा एखादे वेगळे प्रोग्राम पाहतील. त्याच्यासाठी biggboss पाहण्याची खरंच गरज नाही आहे. तर biggboss या कार्यक्रमाचा फॉर्मॅट हा लव्ह स्टोरी पाहण्यासाठी नाही आहे. तर हे यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. लोकांना वेगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत, ह्या लव्ह स्टोरी आणि तुमचा ड्रामा हा प्रेक्षकांना पाहायचा नाही आहे. varsha ताई अभिजितला म्हणतायत की अरबाजचा जेव्हा विषय झाला की त्याला आकर्षण असू शकतं त्याला, आणि अभिजित म्हणतोय की तो गुंतलाय त्याच्यामध्ये, ती गुंतली आहे. आणि म्हणजे अजूनसुद्धा varsha ताईंना असं वाटतंय की आकर्षण असू शकतं, म्हणजे अजूनही त्यांना कळालेलं नाहीये की बाबा हे सगळं कार्यक्रम हा कॅमेरासाठी करतोय अरबाज, हे अजूनही varsha ताईंच्या लक्षात येत नाहीये. आणि जान्हवी आणि आर्याचं आपण बोलणं पाहिलेलं आहे. तर जान्हवी आर्याला सांगते की सर पण त्याला बोलले की जान्हवी आणि वैभव किती करतात तुझ्यासाठी, आणि हा इकडे आम्हाला काहीतरी सांगतो, तिला जाऊन मिठी मारतोस, म्हणजे आम्ही काही मूर्ख आहोत का? म्हणजे ती म्हणते, आर्याला सांगते की अरबाजला जे करायचं ते करू दे, तिच्याशी काय बोलायचं ते बोल, भांडण कर, परंतु आमच्याकडे मात्र परत येऊ नको तिची कंप्लेंट घेऊन का किंवा रडत येऊ नको, असं ती आर्याला सांगते. आणि आर्यासुद्धा बघा अजून म्हणते की जवळच्या लोकांना आपण सांगत नाही वगैरे, तिला समजून सांगते जान्हवीला. म्हणजे आर्याला सुद्धा अरबाज बरोबर वाटतोय. म्हणजे का तिला अरबाजबद्दल इतकं अट्रॅक्शन आहे खरंच समजत नाही. अरबाज असू दे, वैभव असू दे, आर्याला त्यांच्याच ग्रुपमध्ये राहायचं आहे, त्यांच्याबरोबरच खेळायचं आहे. भलेही त्यांनी नॉमिनेट करू दे, भलेही तिच्यावर ट्रस्ट नको ठेवू दे, परंतु तिला त्यांच्यासोबतच का राहायचं आहे. आणि आपण पाहिलं आज सगळ्या लोकांचा जे विषय होता तो अरबाजचाच होता. अरबाजने जसं त्यांना फसवलं तोच विषय होता. इकडे पुढारी जो आहे तो सुद्धा त्याला म्हणतोय की तू तिला एक बोलतो, इकडे एक बोलतो आणि बावळट दिसतो तू त्याच्यामुळे.
तू जा तिच्याकडे पण परत आमच्याकडे येऊन सांगू नको, असं पुढारीसुद्धा आज त्याला सांगताना दिसलंय अरबाजला आणि त्याची गळाभेट घेतोय पुढारी. आणि म्हणजे जे गोष्ट त्या पुढारीला कळतीये ती अरबाजला कळत नाहीये. निक्की आणि अरबाज पुन्हा रात्रीचं त्यांचं आपल्याला कम्युनिकेशन पाहायला मिळतंय की खूप मुश्किलने मी परत आपण एकत्र आलोय वगैरे. आणि निक्की म्हणते मी तुला परत जाऊ देणार नाही. परत जाऊ देणार नाही म्हणजे तिनेच स्वतःच तोडलं होतं हे सगळं, स्वतःच म्हटले की मी यांना ट्रॉफी उचलू देणार नाही वगैरे वगैरे वगैरे, किती ड्रामा केला भाऊच्या धक्क्यावरती. आणि पुन्हा आता म्हणते की मी तुला जाऊ देणार नाही खूप मुश्किलने, म्हणजे स्वतःच मुश्किले निर्माण करायची आणि पुन्हा स्वतःच म्हणायचं की हम मुश्किल से परत एकत्र आलोय वगैरे, म्हणजे काय आता बोलायचं या गोष्टीवरती. तर आजच्या एपिसोडमध्ये एक खरंच चांगली गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली जी आहे निक्की आणि अंकिताचं कम्युनिकेशन. निक्की जी आहे ती अंकिताला समजून सांगते की अभिजितबद्दल तिचा जो गैरसमज झालेला आहे, तर ती सांगते माझ्यापेक्षा जास्त विश्वास त्याला तुझ्यावरती आहे आणि तुझं नाव जेव्हा इव्हिक्शनमध्ये घेतलं तेव्हा तो म्हणाला की मी संपलो आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. माझ्यापेक्षा जास्त दर्जा तो तुला देतो आणि he wanted you, आणि आपल्या दोघींमध्ये जर चूज करायची वेळ आली तर तो तुला चूज करेल. म्हणजे ही गोष्ट निक्कीने इथे क्लिअर केली, ही खूप चांगली गोष्ट झालेली आहे. कारण अंकिताला कुठेतरी अभिजितबद्दल संशय आहे की बाबा हा निक्कीच्याच साईडने जातोय वगैरे, कारण तिला असं वाटतं की आपण दोघी, निक्की पण मैत्रीण आहे मी पण मैत्रीण आहे, परंतु अंकिताला असं वाटतं की तो निक्कीला जास्त इम्पॉर्टन्स देतोय आणि मला कमी. परंतु आज ही गोष्ट क्लिअर झाली की अभिजित जो आहे तो अंकिताच्याच बाजूने आहे आणि अंकिता त्याला जास्त जवळची आहे आणि हे अंकिताला आता समजलेलं आहे. इकडे जान्हवी आणि अभिजित सावंतचं आपल्याला बोलणं दिसतंय की बाबा जान्हवी सांगते की मला आज भाऊच्या धक्क्यावरनं बाहेर काढलं म्हणजे किती रडू मी, आता मी ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि अभिजित तिला समजावतोय की तेच तर आहे ना, तुम्हाला एका मोरल तुमचा डाऊन केला जातो आणि नंतर मग तुम्ही कसे उठता, कसे तुम्ही इथं स्टँड होता, हे मग तोच तर गेम आहे असं अभिजित तिला समजावून सांगतोय. त्यानंतर आपण पाहिलं की एक मध्ये कॉमेडी आपण पाहिलेली आहे, डीपी दादा, सूरज, जान्हवी यांची जी निक्की आणि अरबाचा जो ड्रामा आहे त्यांचा, तो त्यांनी जो आहे तो छान कॉमेडी तिथं केलेली आहे आणि छान त्याच्यामुळं मनोरंजन हे झालेलं आहे प्रेक्षकांचं. त्यानंतर जान्हवी आणि घनश्याम यांचं भांडण आपल्याला पाहायला मिळालं आहे. इथे जान्हवी जी आहे ती मस्करीमध्ये घनश्यामला म्हणाले आहे की तुला लाज आहे का घनश्याम, म्हणजे वैभवचं आणि घनश्यामचं थोडंसं काहीतरी झालेलं आहे, त्याच्यावरनं जान्हवी त्याला तसं म्हणतीये. तर पुढारी तिला म्हणते की तेवढंच आहे तुझ्याकडून म्हणजे शिकायचं, तुझ्याकडे आहे का लाज, असं तिला अगदी डायरेक्टली तो जो बोलतोय आणि असा तो पंच मारतोय तिला की त्याच्यामुळे जान्हवी एकदम रागावते आणि उठते आणि त्याला म्हणते की उठ इथनं, शब्द नीट वापर वगैरे आणि टोन असतो बोलायचा आणि चल बिल माझ्यासमोर नाही करायचं, शहाणपणा नाही करायचा आणि लहान म्हणून इग्नोर करते वगैरे, विचार करत जा बोलताना. तर पुढारी पण इथे खूप चिडलेला दिसतोय जो घनश्याम आहे आणि त्याने बरोबर तिचं जान्हवीचं जे आहे काढलेलं आहे की तुला पण लाज असेल तर आहे का वगैरे असं, म्हणजे दोघांनी एकमेकांची लाज काढलेली आहे. परंतु जान्हवी जास्त चिडलेली आहे कारण ती खूप सहज बोलली होती ही गोष्ट आणि पुढाऱ्यांनी मात्र ती गोष्ट जी आहे ती खूप सिरियसली घेतली आणि ती खूप त्याने वेगळ्याच पद्धतीने तिची लाज काढलेली आहे, त्यामुळे जान्हवी इथे चिडलेली दिसतीये. नंतर अभिजित सावंत आणि अंकिता यांचं बोलणं झालेलं आहे की अभिजित तिला म्हणतो की राग शांत झाला का, आणि अंकिता म्हणते की मला राग नव्हता तर वाईट वाटत होतं, म्हणजे तू असा नाही आहेस परंतु निक्की असली की तू तसा वागतोस आणि म्हणजे ती मला बोलताना तू शांत बसलास. तर इथे अभिजितचे जे सांगितलेलं आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे की त्याचं म्हणणं आहे की जेव्हा तुला कोणी काय बोलतं, निक्की काय बोलते, तेव्हा तू त्याच्याबद्दल स्टँड घ्यायला पाहिजे, म्हणजे तू तिथे दिसशील. मी प्रत्येक वेळी जर बोलत राहिलो तर बाकीचे लोक कसे दिसणार, असं त्याचं म्हणणं आहे. आणि जिथं अपशब्द बोलला जाईल तिथे मी नक्कीच स्टँड घेणार. आणि इथे अभिजित तिला विश्वास देतो की मी माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्याविरुद्ध जर काही झालं तर मी उभा आहे तुझ्यासाठी. इथे अंकिताला खूप अभिजितचा मोठा सपोर्ट आहे. त्यानंतर आपण पाहिलं की पॅडी दादांचा जो शर्ट आहे, गोव्याचा शर्ट, त्याच्यावरती जे आहे खुद्द बिग बॉसला सुद्धा शर्ट आवडलेला आहे आणि त्यांनी शर्ट छान आहे असं पॅडी दादांना जे आहे कमेंट्स दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर खूप त्यांची जी आहे खेचलेली आहे, निक्कीच्या बोटीत आलात का पॅडी दादा असं म्हणून मग पॅडी जे आहे ते म्हणले बुडेल मी पण निक्कीच्या बोटीमध्ये मी नकोय. आणि छान मग कवी वगैरे असा विषय निघाला आणि आर्या चांगली कवी आहे असं अभिजित सांगतोय आणि अभिजितसुद्धा चांगला कवी आहे. नंतर अभिजितने जे गाणं म्हटलं, जे त्यांनी लिहिलेलं आहे, खूप सुंदर त्यांनी म्हटलं की हम जब मिले रात थी जरासी, खूप त्याच्या टाळ्या या गाण्याला पडल्या आणि खूप खरंच मला असं वाटतं तो चांगला गीतकारसुद्धा अभिजित होऊ शकेल. अंकिता जी आहे ते गणपती येणार त्यामुळं भावूक झालेली आपल्याला दिसते. biggboss बरोबर तिचं कम्युनिकेशन झालेलं आहे की गणपती येत आहेत आणि ती रडते की माझ्याशिवाय आता गणपती कसं होणार बाहेर. तेव्हा biggboss तिला सांगतात की आता तुम्ही आत्ताचं पहा, बाहेरचं टेन्शन घेऊ नका, बाहेर बघायला भरपूर जण आहेत. आणि त्यानंतर आपण पाहिलं की नॉमिनेशन प्रक्रिया जी आहे ती सुरू होतीये. निर्णय क्षमता, समज आणि मत प्रदर्शन, असमाधानकारक प्रदर्शन याच्यावरती जो आहे क्रायटेरिया होता आणि कचऱ्याच्या पेटीमध्ये तुमचा जो फोटो आहे तो फाडून टाकायचा होता. आणि हे असं नॉमिनेशन जे डायरेक्ट नॉमिनेशन होतं यावेळेस. आणि आपण पाहिलं अंकिताने घनश्याम आणि सूरजला जे आहे ते नॉमिनेट केलेलं आहे, कारण घनश्यामला स्वतःचं मत नाही आहे, सूरजला पण निर्णय घेण्याची क्षमता नाही, तर दोन्हीही बरोबर आहेत. परंतु इथे मला मी सुरुवातीला जसं सांगितलं की अरबाजला सगळ्यांनी नॉमिनेट करायला हवं होतं, निक्कीला करायला हवं होतं, कारण या क्रायटेरियामध्ये ते दोघेसुद्धा बसतात, कारण त्यांनी जे धुमाकूळ घातलेला आहे तर त्याच्यामुळे त्यांचं जे निर्णय क्षमता ही आपल्याला दिसलेलीच आहे, मतप्रदर्शन दिसलेलं आहे आणि असमाधानकारक त्यांची कामगिरीसुद्धा दिसलेली आहे. त्यामुळे या दोघांना तिथे सगळ्यांनी करायला हवं होतं नॉमिनेट, परंतु अंकिताने केलेलं आहे घनश्यामला, सूरजला, आर्याने जे आहे ते अभिजितला केलेलं आहे. अभिजितने मागच्या वेळेस जे आहे नॉमिनेशनमध्ये जी चूक केली होती तीच चूक पुन्हा तिने दाखवलेली आहे आणि अभिजितला नॉमिनेट केलेलं आहे. अभिजित आणि आर्याचं काहीतरी जे बिनसलेलं आहे ते काही सॉर्ट आउट होत नाहीये. आणि नंतर केलेलं आहे घनश्यामला. घनश्यामला बऱ्यापैकी सगळ्यांनी जे आहे ते नॉमिनेट केलेलं आहे, कारण त्याचं जे दिसतंय की बाबा तो एका ठिकाणी एक बोलतो, दुसऱ्या ठिकाणी दुसरं बोलतो, पुन्हा माफी मागतो, तर असं त्याचं चाललेलं आहे. निक्कीने जे आहे ते डीपी दादांना केलेलं आहे नॉमिनेट आणि आर्याला समज नाहीये खेळाची वगैरे आणि ती डिपेंड आहे, तिचा गेम जो आहे तो निक्कीवरती डिपेंड आहे असं तिचं म्हणणं आहे. आणि भाऊच्या धक्क्यावरती सुद्धा तसं रितेश भाऊंनी म्हटलेलं आहे. आणि डीपी दादा जे आहे ते त्यांचा गेम प्लॅन नाही किंवा पिकनिकला आलेले आहेत असं तिचं म्हणणं आहे. आणि डीपी दादांचा मला असं वाटतं खरंच अजून गेम जो आहे तो दिसण्याची गरज आहे, अजून त्यांनी कॅमेरामध्ये दिसण्याची गरज आहे, या गेममध्ये जे स्ट्रॉंगली उतरण्याची त्यांची गरज आहे की फक्त पंचेस मारून किंवा थोडी कॉमेडी करून नाही, इथं त्यांनी पूर्ण स्ट्रॉंगली आता 100% या गेममध्ये यायला हवंय. अरबाजने नॉमिनेट केला आहे आर्या आणि डीपीला. म्हणजे बघा अरबाज किती कावेबाज आहे, ज्या मुलीबरोबर तो आठवडाभर राहिला तिच्याशी गोड गोड बोलला, निक्कीला त्याने जळवलं तिचा हात पकडून आणि आता तिलाच नॉमिनेट केलं की गेम कळत नाही म्हणून. त्याच्याकडे भरपूर ऑप्शन होते, पुढारी होता, सूरज होता, परंतु त्याने केलेलं आहे आर्याला. आणि डीपी दादांना पण त्यांनी नॉमिनेट केलं आहे की समोरासमोरून गेम खेळत नाहीत म्हणून. नंतर जेव्हा घनश्यामची वेळ येते त्याने पण आर्याला केलेलं आहे. म्हणजे बघा आर्याला जे आहे त्यांनी ठरवून नॉमिनेट केलेलं आहे, अरबाजने, निक्कीने आणि या घनश्यामने आर्याला नॉमिनेट केलेलं आहे आणि डीपीला पण. या तिघांनी बघा आपण सेम नॉमिनेशन्स त्यांचे आहेत की त्यांनी ठरवून ते नॉमिनेट केलेलं आहे. त्यानंतर जे आहे जान्हवी जी आहे ती सूरज आणि घनश्यामला नॉमिनेट करते. आता जान्हवी आणि वैभव जे आहे ते वेगळे झालेले आहेत असं वाटतंय, तर जान्हवीने सूरजला केलेलं आहे आणि घनश्यामला केलेलं आहे. सूरजचं पण असं आहे की सूरज खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, सगळ्यांचा जो सपोर्ट आहे सूरजला नक्कीच आहे, परंतु सूरजने अजूनसुद्धा गेममध्ये उतरण्याची गरज आहे. त्याला बऱ्याच गोष्टी समजत नाहीत, म्हणजे त्याला एक्सप्लेन करता येत नाही, त्याला समजत असतील पण त्याला एक्सप्लेन करता येत नाही, असा त्याचा प्रॉब्लेम आहे. इथे करेक्ट नॉमिनेशन केलं आहे पॅडी दादांनी. अरबाजला त्यांनी केलेलं आहे की मतावर ठाम राहत नाही, आठवडाभर घराला मूर्ख बनवलं आणि हा खरा पॉईंट होता. हा पॅडी दादांनी खरंच त्यांनी बरोबर त्यांनी नॉमिनेट केला आहे. इथं निक्की मध्येच तोंड घालतीये आणि त्यांच्याशी वाद घालतीये आणि घनश्यामला त्यांनी एक नॉमिनेट केलेला आहे. वैभवचं आणि निक्कीचं चांगलंच वाकडं लागलेलं आहे आणि त्यांनी निक्कीला नॉमिनेट केलेलं आहे, कारण त्यांनी बीबी करन्सी मिळवताना जो गोल्डन कॉईनचा जो होता त्याच्यामध्ये तिने जो बॉक्स जे कॉईन कन्सिडर केले नाही त्याच्याबद्दल तो म्हणतोय की लोकांच्या जेवणाचा पण विचारही करत नाही वगैरे.
आणि दुसरं जे आहे ते आर्या, आर्याला खेळाची समज नाही असं म्हणतायत. सूरजने इथं बरोबर नॉमिनेट केलेलं आहे निक्की आणि अरबाजला, परंतु अरबाज नंतर त्याला कन्व्हिन्स करतो, माघार घ्यायला लावतो आणि घनश्यामला पुन्हा मग म्हणजे सूरज, निक्की आणि घनश्यामला इथे नॉमिनेट केलेलं आहे. अभिजित सावंतने केलेलं आहे आर्याला, म्हणजे आर्या आणि अभि हे दोघे जे समीकरण आहे ते काही आता बसणार नाहीये, दोघांचं क्रॉस लागलेला आहे, कारण अभि एकदम मॅच्युअर्ड आहे आणि आर्या जे आहे एकदम इमॅच्युअर्ड आहे, म्हणजे दोन्ही एक्स्ट्रीम टोकं आहेत, त्याच्यामुळे त्यांचं दोघांचं पटणं शक्य नाहीये. आणि घनश्याम सेकंड ऑप्शन आहे अभिजितचा, कारण घनश्याममध्ये निर्णय क्षमता नाहीये, वीक आहे, कॅप्टन्सी कार्यात सुद्धा त्याला विचारावं लागलं खूप वेळा. तर असं हे varsha ताईंनी नॉमिनेट केलं आहे DP दादांना. varsha ताई आणि DP दादांचं पण बिलकुल जमत नाहीये, कारण varsha ताई खूप असे स्ट्रिक्ट वगैरे नेचरच्या आहेत आणि DP दादा जे आहेत ते खूप जे कॉमेडी आहेत किंवा खूप लाईट आहेत, त्यामुळे त्या दोघांचा पण स्वभाव जो आहे तो अगदी एक्स्ट्रीम आहे आणि त्या दोघांचं पटत नाहीये. आणि DPंच्या निर्णय क्षमतावरती त्यांनी डाऊट घेतलेला आहे, अंकितावरती डिपेंड आहे सगळं. आणि दुसरं आहे सूरज, सूरजला सुद्धा समज नाही असं ते म्हणतात, आकलनशक्ती कमी आहे असं म्हणतात आणि त्यांनी नॉमिनेट केलेलं आहे. त्यामुळे नॉमिनेशन जे फायनल जे आहे ते घनश्याम झालेलं आहे, आर्या झालेली आहे, DP दादा, सूरज, निक्की, अरबाज आणि अभिजित हे 7 जण यावेळेस नॉमिनेशनमध्ये आहेत. आणि म्हणजे बरेच जण आता यावेळेस नॉमिनेट झालेले आहेत आणि अरबाजसुद्धा नॉमिनेट झालेला आहे. परंतु आता प्रेक्षकांचं डिपेंड आहे, प्रेक्षक किती अरबाजला वोट करतायत वगैरे, कारण अरबाजनी जे प्रेक्षकांना पण फसवलेलं आहे तर त्याचा जो सिला आहे आपण म्हणतो रिटर्न, ते प्रेक्षकांनी द्यायला पाहिजे अरबाजला वोट न करून. म्हणजे अरबाज जर या गेममधनं जर गेला ना तर खूप गेम वेगळ्याच लेवलला जाईल, कारण अरबाजमुळे हा गेम फक्त लव्ह स्टोरी आणि याच्यावरती अडकलेला आहे. अरबाज नसेल तर निक्कीचा वेगळा गेम आपल्याला पाहायला मिळेल, अभिजितचा वेगळा गेम पाहायला मिळेल. आणि अरबाज असल्यामुळे अभिजितसारखा स्ट्रॉंग कंटेनंटसुद्धा फसलेला आहे, निक्कीसारखे स्ट्रॉंग कंटेनंटसुद्धा फसलेली आहे आणि एकाच सर्कलमध्ये सगळे फिरत आहेत. जर अरबाज तिथं नसेल ना तर खूप छान वेगळ्या प्रकारचा किंवा वेगळ्या पद्धतीचा गेम आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर असे हे कालचे नॉमिनेशन झालेले आहेत, एपिसोड झालेला आहे. कुणाला वोट करायचं कुणाला नाही हे प्रेक्षकांनी ठरवायचं आहे, पण प्रेक्षकांना कसल्या पद्धतीचा गेम पाहायचा आहे याच्यावरती हे वोटिंग खूप महत्त्वाचं आहे. जर असाच तुम्हाला जर लव्ह स्टोरी हे जर पाहायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्या कंटेस्टंटला वाचवाल की जे असा ड्रामा क्रिएट करतात. आणि जर असा जर ड्रामा पाहायचा नसेल, एक चांगले टास्क पाहायचे असतील, स्पोर्टिंग स्पिरिट पाहायचं असेल तर मात्र अशा कंटेस्टंटला इथे राहण्यासाठी आपण इथनं घराबाहेर घालवायला हवंय. तर बघा, विचार करा आणि विचार करून वोटिंग करा आणि आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.